नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आठवा वेतन आयोग बाबत आत्ताची मोठी अपडेट, केंद्र सरकारकडून अधिसुचना निर्गमित, दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नवीन वेतन आयोग बाबत आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. या संदर्भात सार्वजनिक तक्रार व निवृत्ती वेतन मंत्रालय, कार्मिक व प्रशिक्षण विभाग मार्फत दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. कॅबिनेटच्या नियुक्ती समितीने वेतन मॅट्रिक्सच्या स्तर चौदावर वेतन असलेल्या सहसचिव, सहसचिव समतुल्य स्तरावरील अधिकाऱ्यांच्या खालील नियुक्त्यांना मान्यता दिली आहे. सुश्री निधी पांडे यांची अणुऊर्जा विभागाच्या सहसचिवपदी नियुक्ती एकोणवीस सात दोन हजार सत्तावीस पर्यंत सात वर्षाच्या एकत्रित कार्यकाळासाठी किंवा पुढील आदेशापर्यंत जे आधी असेल तोपर्यंत. सुषमा तैशेते सी एस एस यांच्या जागी अणुऊर्जा विभागाच्या रिक्त पदाची तात्पुरती अवनती करून Shri Ashim Kumar Modi I R S I T दोन हजार यांची कोळसा मंत्रालयात कोळसा मंत्रालयात सहसचिव आणि एफ ए म्हणून नियुक्ती पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून पाच वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पुढील आदेशापर्यंत जे आधी असेल ते. Sushri Nirupama Kotru I R S I T एकोणवीसशे ब्याण्णव यांच्या जागी Shri Ashish Goyal I I S यांच्या उपाधीने Sushri Meenakshi Jolly C S S यांची नियुक्ती सांस्कृतिक मंत्रालयामार्फत राष्ट्रीय संग्रहालयाच्या अतिरिक्त महासंचालक म्हणून पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून तीस नऊ दोन हजार सत्तावीस रोजी त्यांच्या निवृत्तीच्या तारखेपर्यंत किंवा पुढील आदेशापर्यंत जे आधी असेल ते पर्यंत. Shri Vijay Nehra I A S यांच्याऐवजी संरक्षण विभाग अंतर्गत एन डी सी येथे वरिष्ठ संचालक कर्मचारी म्हणून Sushri Anvita Sinha I R P S यांची नियुक्ती पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून पाच वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पुढील आदेशापर्यंत जे आधी असेल तोपर्यंत. Shrimati Aishwarya Singh I A S यांची पेयजल आणि स्वच्छता विभागाच्या संयुक्त सहसचिवपदी नियुक्ती पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून पाच दोन दोन हजार सव्वीस पर्यंत किंवा पुढील आदेश येईपर्यंत जे आधी असेल ते. Shri Jitendra Srivastava I A S यांच्याकडून Shri Amit Singla I A S यांची नियुक्ती आर्थिक व्यवहार विभागाचे सहसचिव म्हणून पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून पाच वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पुढील आदेश येईपर्यंत जे आधी असेल ते. Sushri Surabhi Jain I E S यांच्या जागी Shri Tarun Kumar Pithode I A S यांची नियुक्ती पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचे सहसचिव म्हणून पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून आठ नऊ दोन हजार एकोणतीस पर्यंत पाच वर्षाच्या एकूण कार्यकाळासाठी किंवा पुढील आदेशापर्यंत जे आधी असेल ते. Shri Tanmay Kumar I A S यांच्या जागी Shrimati Ekroop Kaur I A S यांची नियुक्ती खर्च विभागाच्या सहसचिवपदी पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून पाच वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पुढील आदेश येईपर्यंत जे आधी असेल येईल ते. Shri Sanjay Prasad I आर एस यांच्याकडे श्री कृष्णकांत पाठक I A S यांची खत विभागाचे सहसचिव म्हणून नियुक्ती पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून पाच वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पुढील आदेश येईपर्यंत जे आधी येईल ते. सुश्री टीना सोनी I A S यांच्या जागी श्री समीर शुक्ला I A S यांच्या जागी सुश्री शालिनी पंडित I A S यांची नियुक्ती आर्थिक सेवा विभागाच्या संयुक्त सहसचिवपदी पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून पाच वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पुढील आदेश येईपर्यंत जे आधी येईल ते नियुक्ती. यामुळे आता आठवा वेतन आयोगाचे कामकाज हे वेगाने सुरू झाल्याचे समजते. ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत नवीन वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.